सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांचा एक व्हिडिओ दुपारपासून व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ते त्यांच्या बेडरूममध्ये बसले सिगरेट फुकत आहेत आणि बाजूलाच एक बॅग ठेवली आहे, ज्या बॅगमध्ये पैसे दिसत आहेत आणि हे पैसे Sanjay Shirsat यांनी कुठून आणले? एक सुटकेस भरून एवढे पैसे त्यांच्या घरी दिसत आहेत आणि ईडी सीबीआय काय झोपले आहे का? का नाही ते ताबडतोब Sanjay Shirsat यांची चौकशी करत आणि ती बॅग सुटकेस जी आहे ती जमा करत. दुसरीकडे Sanjay Shirsat यांचं म्हणणं आहे की त्या बॅगीमध्ये पैसे नव्हते तर ते माझे कपडे होते आणि मी माझ्या घरी बसलो होतो, त्यामुळे मी निवांत सिगरेट मारत होतो. परंतु या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस मी ती सुटकेस झूम केली तर त्या सुटकेसमध्ये पैसे आहेत हे साफ दिसत आहे. त्यामुळे Sanjay Shirsat खोटं बोलत आहेत आणि जर ते एवढेच प्रामाणिक आहेत तर ते मीडियाला घेऊन जाऊ शकतात त्यांच्या घरी, त्यांच्या बेडरूममध्ये आणि दाखवू शकतात, बाबा ही सुटकेस होती आणि या सुटकेसमध्ये पैसे नाही तर कपडे होते. परंतु तसे ते करणार नाहीत. 4 दिवसापूर्वी Sanjay Shirsat यांना आयकर विभागाची पण नोटीस आली होती, म्हणजे आयकर विभागाला पण माहीत आहे की त्या बॅगमध्ये पैसेच आहेत, परंतु आयकर विभाग काही कारवाई करणार नाही, कारण Sanjay Shirsat सत्ताधारी पक्षाचे मंत्री आहेत, त्यामुळे ते काही करू शकतात, काळा पैसा आणू शकतात आणि तो पांढरा करू शकतात. काय वाटते सगळ्या या गोलमालाबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.